आज जे जे वक्ते इथं बोलले, ज्यांनी ज्यांनी आपली मतं विचार मांडले, त्या प्रत्येकाला जुन्नर तालुक्याचा पर्यटन विकास हा शाश्वत पद्धतीने व्हावा असं वाटतंय. शाश्वत पर्यटन हे वेगळं पर्यटन नाही आहे. Actually it is end goal. म्हणजे शाश्वत पर्यटन हे आपलं उद्दिष्ट आहे आणि त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीने आपल्या तालुक्यातल्या पायाभूत सोयीसुविधा निर्माण करू, त्या वाढवू, विकसित करू की जेणेकरून येणाऱ्या पर्यटकांना आपल्या स्थळांना व्हिजिट दिल्यानंतर वाटेल, हो छान, प्रशंसनीय आहे, प्रेक्षणीय आहे आणि जतन केलं गेलं. इथे जे स्थानिक आहे त्याचं जतन झालंय. आणि ते केव्हा शक्य आहे? स्थानिकांचा सहभाग आणि स्थानिकांचा विकास. म्हणजे आपल्या सगळ्यांच्याच सांगण्यातून एक कॉमन किंवा समान धागा आहे की आपल्याला स्थानिकांचा सहवास सहभाग हवा आहे आणि स्थानिकांच्या विकासाचा विचार पुढे न्यायचा आहे पर्यटनाच्या माध्यमातून. तर आमदार साहेबांनी याच तत्वाला पुढे धरून आपल्या सगळ्यांना संधी दिली. आम्ही सुद्धा सगळ्यांचे विचार, सगळ्यांची मतं इथे नोंदवलेली आहेत. ज्यांनी प्रत्यक्षरित्या मांडली त्यांची नोंदली गेली आणि ज्यांनी बोलण्याची संधी नाही मिळाली त्यांना त्यांचं मत नोंदवलं जाणार नाही असं बिलकुल नाही. जसं सरांनी आता सांगितलं की आपण येणाऱ्या काळामध्ये मुदत आपल्याला तहसीलदार साहेबांमार्फत दिली जाईल, त्या मुदतीत आपण आपलं म्हणणं मांडावं. याच्यात ढोबळमानाने साहेब मला असं मांडायचं आहे की आपण जेव्हा यांच्याकडून विचारांची देवाणघेवाण करतोय आणि आयडियाज घेतोय तर त्याला आपण सुरुवातीपासूनच एका प्रशासकीय चौकटीत बांधायला हवं, ज्याला आपण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह फ्रेमवर्क म्हणूया. जे नाही दिलं तर मग त्या कागदांना पुढे आराखड्यात येताना थोडासा ब्युरोक्रॅटिक म्हणूया किंवा एक टेक्निकल फॉल्ट किंवा अडचण येऊ शकते. मग आपण त्याला स्वरूप कसं देऊया, मूर्त स्वरूप? तर आपल्याच मधून आलेल्या सूचनातली एक सूचना अतिशय युक्त आहे ती की जी मलाही पटली आणि मी ती मांडणारच होते. जसं तालुका पर्यटन समन्वय समिती आहे आणि तहसीलदार त्याचे अध्यक्ष आहेत, तसं सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली आपण ग्रामस्तरीय पर्यटन समन्वय समित्या तात्काळ स्थापन कराव्यात. त्याच्यामध्ये आपण ज्या सदस्यांना नियुक्त करायचे त्यांची रचना अशी असावी की तुमच्या गावांमध्ये समजा एखादं तीर्थक्षेत्र असेल तर तिथलं देवस्थान, एखादं ट्रेकिंगचा पॉईंट आहे तर तिथे ट्रेक घेऊन येणारी असोसिएशन, त्यांचा प्रतिनिधी, अशांचा समावेश करावा की जेणेकरून त्यांच्या अडचणी आणि त्यांना काय सुविधा लागतात, काय हव्या आहेत हे तुम्हाला आपल्या सूचनांमध्ये समाविष्ट करता येऊ शकतं. अशा पद्धतीने जर आपण ग्रामस्तरीय समन्वय समित्या स्थापन केल्या पर्यटन विभागाच्या आणि त्यांच्या माध्यमातून आपले विचार तहसीलदार आणि माननीय आमदार साहेबांपर्यंत आले तर त्याला आपल्याला विकास आराखड्यात समाविष्ट करून घ्यायला अधिक सोपं जाईल, अधिक सहज ते करता येईल.
या समित्यांचं कामकाज हे मीटिंगच्या माध्यमातून, प्रोसिडिंगच्या माध्यमातून त्यांची एक संचिका तयार व्हावी, जेणेकरून त्याला शाश्वत पर्यटनाला नेईपर्यंत आपल्याकडे ही संचिका राहावी. आपल्याला असं होतं बऱ्याचदा की विकास आराखड्यात पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा असं जावं लागतं. त्यामुळे आपल्या ज्या छोट्या छोट्या स्थळांची जागा आहे ती त्याच्यात यायला बराच उशीर पण लागू शकतो. त्याच्यामुळे आपण ही संचिका आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच महोदयांच्या अध्यक्षतेखाली मेंटेन झाली तर मग आपण म्हणताय त्याप्रमाणे पुढचा विकास देखील आपल्या हातात असेल. दुसरं याच्या या मीटिंगच्या माध्यमातून मला असं मांडायचं की पर्यटन विभागामार्फत आपण अनेक योजना राबवतो. आता आपण थोडक्यात जुन्नर तालुका पर्यटन तालुका घोषित झाल्यामुळे इथे जे ग्रामीण भागातलं पर्यटन आहे त्याचा विकास करताना आपण हँड इन हँड जाणार आहोत. म्हणजे ग्रामीण भागाचा विकास तर होणारच आहे, पायाभूत सोयीसुविधा तर निर्माण होणारच आहे, त्या माध्यमातून आपण पर्यटन विकास करतोय किंवा हे दोन्हीही सायमल्टेनियसली चालू राहणार आहे. हे करत असताना आपण पर्यटकांना काय देणार आहे? व्हरायटी देतोय, ठीक आहे. आल्यानंतर पर्यटक इथे तीन चार तास थांबून फिरून परत गेला पाहिजे का नाही, तर तो राहिला पाहिजे, रेंगाळला पाहिजे, एक रात्र मुक्काम त्याला दोन रात्रीसाठी थांबवता आलं पाहिजे. मग त्याला ती आपण व्हरायटी द्यायची आहे. आप आपल्यातलंच कुणीतरी म्हटलं की जुन्नर तालुक्यात राहण्याची सुविधा नाही आहे, मग ती तयार करण्यासाठी आपल्याला होमस्टेज चांगले बनवता येतील का या तालुक्यामध्ये? जुन्नरच्या ठिकाणी आपल्याला तिथे पर्यटकांना थांबवण्याची काही सुविधा निर्माण करता येईल का? आदिवासी विभाग खूप मोठा आहे, तर त्यांचं एक चांगलं कल्चरल सेंटर आपल्याला इथे बनवता येईल का, की जिथे तो येईल, इथलं कल्चर पाहिल, इथले डान्स काय आहेत, इथली इथली कुठली रेसिपी चांगली आहे ते पाहिल. जुन्नरचं ब्रँडिंग आपल्याला करता येईल का? मग ते जेवणातलं असेल, ते आदिवासी विकास विभागाच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या योजनांच्या माध्यमातून एखादं सेंटर तयार करणं, त्यांच्या सोमिनियर्स म्हणजे त्यांनी बनवलेल्या वस्तूंचं प्रदर्शन, म्युझियम तयार करणं अशा माध्यमातून असेल, असं आपण खेळवता आलं पाहिजे त्याला पर्यटनाला. अशा पद्धतीने आपण व्हरायटी देण्याचा निश्चित प्रयत्न करू. आणि हे करताना आपल्या तालुक्याची जैवविविधता, आपल्या तालुक्याचं जे आपलेपण आहे ते बदलणार नाही याची आपण काळजी घेऊ. सगळ्यांना माहिती आहे की सिंधुदुर्ग तालुका सुद्धा म्हणजे जिल्हाच ॲज सच तो होमस्टेसाठी प्रसिद्ध आहे. पण तिथे होमस्टे कसे आहेत तुम्ही जर जाऊन पाहिले असतील, काही लोकांनी अनुभव घेतला असेल, तर तिथे तरुण मंडळी कुणीच नाही, त्यांची सगळी तरुण मुलं ही पुणे मुंबईला असतात आणि तिथे जे सिनियर सिटीजन आहेत ते ते होमस्टे चालवतात आणि बाहेरच्या राज्यातून आणलेले लेबर्स ते वापरतात. आपल्याला तसं नाही करायचं. आपल्याला थोडक्यात स्थानिकांचा सहभाग आणि स्थानिकांचा विकास हे जे म्हणतोय आपण ते प्रिन्सिपल जर अल्टिमेटली शाश्वत पर्यटनकडे नेणारं असेल तर तो विचार निश्चित सर्व सरपंच महोदयांनी करावा की आपण रोजगार निर्मिती करण्याच्या आशेने पर्यटन विभागाकडे बघतोय, मग आपल्या गावातल्या मुलांना आपल्याला काय रोजगार देता येईल, इथे काय स्कोप आहे, वाव काय आहे, मग त्याच्यामधल्या सॉफ्ट स्किल ट्रेनिंगबद्दल पर्यटन विभागाकडे खूपशा योजना आहेत. आमच्याकडे ट्रेनिंग देणाऱ्या संस्था तयार आहेत जे म्हणतात लाभार्थी तुम्ही द्या, आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो.
त्याच्यामध्ये ग्रांट लागते असं काहीही विषय नाही, पर्यटन विभाग ती जबाबदारी घेईल. मग ते गाईडचं ट्रेनिंग असेल किंवा ट्रेकर्सच्या संदर्भात त्या असोसिएशनच्या माध्यमातून काही मुलांना त्याच्यामध्ये उतरवायचे त्याच्या संदर्भातलं ट्रेनिंग असेल तर आपल्याकडे वेगवेगळ्या संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून देते देता येईल. हॉटेल असोसिएशनची एक साहेब आपल्याला थोडी एक मीटिंग लागेल, कारण काही आमच्या स्कीम्स आहेत. एक आता म्हणाले की व्यावसायिकांना आपण काय देतोय, जे प्रत्यक्ष हॉटेल आणि लॉजिंग बिझनेसमध्ये आहेत त्यांना स्टेट जी एस टी माफ आहे, त्याच्यामध्ये त्यांना रिफंड किंवा परताव्याची स्कीम आहे जी शासन पर्यटन विभागामार्फत राबवतं. त्यांना एक पर्यटन उद्योग म्हणून दर्जा देण्याची एक सर्टिफिकेट आहे जे आमच्या विभागामार्फत इश्यू केलं जातं आणि त्यानंतर त्यांचे जे सगळे टॅक्सेशन्स आहेत ते कमर्शियलवरून थेट इंडस्ट्रियलवर येतात. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुमच्या भागामध्ये जे हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, त्याचं प्रमोशन करणं हे काम आता पर्यटन विभागाने हातात घेतलेलं आहे. याशिवाय आताच आमदार महोदयांशी मी चर्चा केली की मध्य प्रदेशमध्ये ग्रामीण पर्यटनाच्या माध्यमातून त्यांनी म्हणजे ग्रामीण विकासाचं एक मॉडेल तयार केले, पर्यटन हे विकासाचं इंजिन म्हणून वापरलं. हे करताना त्यांनी आदिवासी विकास, ग्राम विकास या सगळ्या विभागांच्या केंद्र शासनाच्या योजनांचा निधी आणलाय आणि त्याचा सबसिडीच्या माध्यमातून तिथल्या लोकल लाभार्थ्यांना फायदा करून दिलाय. तर त्या धर्तीवर काही करता येईल का या याबद्दल निश्चित आम्ही विचार करू, ते साहेबांसमोर मांडू आणि विकास आराखड्यात त्याचाही विचार निश्चित होईल. आणखी एक पाऊल पुढे आपण बघतोय तर पर्यटकांना आता डिजिटायझेशनची जास्त सवय लागलेली आहे. स्मार्टफोन प्रत्येकाकडे असल्यामुळे कोणीही आता पत्ता विचारते आणि हरवलंय असं कुणी सापडणार नाही, जी पी एस प्रत्येकाकडे आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावरून ते सर्फ करत राहतात की चांगली ठिकाणं कुठली आहेत. आपल्या सगळ्यांच्या विचारमंथनातून जी यादी तयार होईल ती आपल्या पर्यटन स्थळांची आणि भविष्यात होणाऱ्या पर्यटन स्थळांची यादी असेल. त्याचं मार्केटिंगची जबाबदारी आम्ही घेऊ. तुम्ही जे जे पर्यटन क्षेत्रामध्ये सेवा देताय त्यांना ब्रँडिंग आणि त्याच्या मार्केटिंगची जबाबदारी आम्ही घेऊ. पर्यटन विभागाच्या वेगवेगळ्या योजनांबद्दल त्या सगळ्यांना माहिती देण्याची जबाबदारी पर्यटन विभागाची निश्चित असेल. डिजिटायझेशनच्या युगामध्ये सर मुरुड जंजिऱ्यामध्ये एक नवीन प्रोजेक्ट आपण केला की त्या किल्ल्यामध्ये जे काही प्रत्यक्ष त्या काळात वास्तू होती त्याचं एक इमॅजिनेटिव्ह मॉडेल व्हर्च्युअल स्वरूपात आपण तयार केलं, सॉफ्ट त्याची कॉपी तयार केली आणि त्याचा एक क्यू आर कोड करून आपण बाहेर लावला. जो पर्यटक येतो तो क्यू आर कोड स्कॅन करू शकतो आणि आतमध्ये गेल्यानंतर जरी तो ऑफलाईन गेला तरी त्याला तो किल्ला त्यावेळी कसा होता हे प्रत्यक्ष अनुभवता येतं, त्याचा ऑडिओ चालू होतो, ते ऐकता येतं, त्याची माहिती त्याला मिळत राहते आणि तो जसा फिरतो तसा तो ट्रॅक होतो. मुरुड जंजिऱ्यामध्ये आतमध्ये जसं आत जाऊ आपण तसं रेंज नसल्यामुळे आत गेलेला बाहेर आलाय का नाही हे बघणं फार आवश्यक असतं, रिस्क आहे. मग तिथल्या लोकल गव्हर्नमेंटने हे मॉडेल विकसित केलेले की ज्याच्यामुळे ते पर्यटक ट्रॅक सुद्धा करतात.
अशा पद्धतीचे पण मॉडेल्स आपल्याकडे तयार आहेत ज्याचं प्रमोशन आपण निश्चित करू. गावागावांच्या वेशीवर एक छानसं तयार करणं, आपल्या पारंपरिक धर्तीवरची वेस बांधणं आणि प्रत्येक गावाची माहिती क्यू आर कोडद्वारे देता येईल असं एक डिजिटायझेशन करणं, म्हणजे आपल्याकडनं आलेलीच पर्यटन स्थळं आम्ही मार्केट करताना ती थ्रू डिजिटायझेशन करू, अशा पद्धतीने आपल्याला पुढे जाता येईल. असे अनेक विचार आहेत अर्थात, पण त्याच्यात आता सुरुवात झाली असं, सकारात्मक सुरुवात झाली असं मी निश्चित म्हणेन. आणि इथून पुढे पण आपल्या संकल्पना आल्यानंतर त्याच्यावरच्या ज्या काही बैठका होतील त्याच्यामध्ये मग आम्हालाही सादरीकरण करण्याची एक संधी आमदार महोदयांनी द्यावी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.